कधीपासून पालकांनी मुलांच्या करिअरची काळजी करायला सुरुवात करावी?
काळजी करूच नये. आणि त्याच्याही पलीकडे जो मी एवढे एवढे तुझ्या करिअर करता पैसे ठेवले ते चुकून सुद्धा बोलू नये. या दोन चुका वयाच्या 13व्या वर्षापासून मुलगा ऐकायला लागतो आणि 21व्या वर्षी त्याचा मित्र अमेरिकेला 65 लाख खर्चून गेल्यावर बापाला तो ऐकवतो की 65 लाख सुद्धा मिळवण्याची तुझी लायकी नाही, म्हणून मी इथे येऊन पडलोय. ऐकवणारी पोरं समोर शेजारी वडील बसले तर त्यांना ऐकवतात, हे काय सांगतात, तेवढे पैसे आहेत का तुमच्याकडे, मग आणलं कशाला इथं? तेव्हा 13व्या वर्षापासून पैसे हा विषय नको, पैसे कमवायला काय लागतं याच्याबद्दल फार बोलू नका. तेही आपल्या पालकांना पटत नाही. आपल्या पालकांना नेहमी रममाण होतात. माझ्या लहानपणी मी कसे मोजकेच कपडे घातले, कशी मोठ्या भावाची पुस्तकं वापरली, कसं एकच बॉलपेन मी पुन्हा पुन्हा वापरत होतो, या गोष्टी पोरं ऐकायला लागले की झाली रेकॉर्ड सुरू बापाची, म्हणून ते कानाड करतात. दोन्ही गोष्टी नकोत. तुझ्याकरता एवढं ठेवलं नको आणि आम्ही काय केलं हे पण नको.